न्याय द्या, खुर्चीला न्याय द्या. भ्रष्ट अधिकाऱ्याला निलंबित करा. भ्रष्ट अधिकाऱ्याला निलंबित करा. भ्रष्ट अधिकाऱ्याला निलंबित करा. न्याय द्या, न्याय द्या, खुर्चीला न्याय द्या. न्याय द्या, न्याय द्या.
तापी पाटबंधारे विकास महामंडळातील अधिकारी झालेत पापी. भ्रष्ट अभियंत्यांच्या प्रतिकात्मक खुर्चीला पुष्पहार अर्पण करून घोषणांचा निनाद. तापी पाटबंधारे विकास महामंडळ जळगावमध्ये शेततळे व इतर कामात कोट्यवधी रुपयांचा गैरवापर करणाऱ्या कार्यकारी अभियंता श्री गोकुळ श्रावण महाजन व त्यांच्या सहकाऱ्यांवर कोणतीही कार्यवाही होत नसल्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून भ्रष्टाचाऱ्यांचा सन्मान हाच अधिकाऱ्यांचा मान हे अभिनव आंदोलन करण्यात आले. अधीक्षक अभियंता जळगाव पाटबंधारे प्रकल्प मंडळ यांच्या कार्यालयाबाहेर दुपारी चार वाजता होऊ द्या दाखल गुन्हा, आम्ही भ्रष्टाचार करू पुन्हा असे घोषवाक्य लिहिलेल्या अभियंत्यांच्या प्रतिकात्मक खुर्चीला पुष्पहार अर्पण करून उदबत्ती लावण्यात आल्या. येऊन शेततळे कामात गैरप्रकार करणाऱ्याला अभियंत्याला निलंबित करा, न्याय द्या, न्याय द्या, खुर्चीला न्याय द्या, होऊ द्या दाखल गुन्हा, भ्रष्टाचार करू पुन्हा अशा जोरदार घोषणा देण्यात आल्या. अचानक झालेल्या आंदोलनाने सर्वांचे लक्ष वेधले गेले. त्यामुळे जळगाववासियांना तापी पाटबंधारे महामंडळामध्ये पापी अधिकारी आहेत का असा सवाल उपस्थित होत आहे. शेततळे कामामध्ये गैरप्रकार करणारे अभियंता श्री गोकुळ महाजन यांच्यावर एक प्रकरणात गुन्हा दाखल करण्याचे न्यायालयाने आदेश देऊनही त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न होत असल्याने आंदोलनकर्त्यांनी येत्या सात दिवसात कार्यवाही न झाल्यास पुन्हा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे.